आज आपण अशाच खुसखुशीत करंज्या करणार आहोत. नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मकर संक्रांति निमित्ताने महिनाभर टिकणाऱ्या मस्त खुसखुशीत अशा तिळगुळ करंज्या. आपल्या चॅनलवर संक्रांति निमित्ताने केलेले खुसखुशीत tilgul लाडू, मौसूद tilgul लाडू, बिना पाकाचे tilgul वडी, tilgul चिक्की आणि tilgul पेढे या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा मोजून घेताना मी कप घट्ट दाबून भरून घेतलेला आहे. मैदा मी चाळून घेतला आहे. यामध्ये आपण 2 टेबलस्पून बारीक रवा घालूया. यामुळे आपल्या करंज्या मस्त खुसखुशीत होतील आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरवून घेऊन वापरला तरीही चालेल, पण रवा घालताना अगदी बारीक करूनच घालायचा आहे. दोन्ही साहित्य मिक्स करून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून कडकडीत साजूक तुपाचं मोहन घालूया. तुम्ही तेल घेतलं तरीही चालेल किंवा थंड तूप घातलं तरीही चालेल, पण गरम तूप घातल्यामुळे करंज्या अजून छान मस्त खुसखुशीत होतात. तुपाचं मोहन कडकडीत गरम आहे, हाताला चटका बसू शकतो म्हणून आधी आपण चमच्याने मिक्स करून घेऊया आणि मग आपण मोहन हाताने चोळून संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेणार आहोत. साजूक तुपाचं मोहन मी पिठाला अगदी हाताने चोळून व्यवस्थित लावून घेतलेला आहे. बघा, अशी मूठ वळून बघायची, अगदी सहज वळली जाते. याचा अर्थ आपण यामध्ये घातलेलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी घालताना एकाच वेळी जास्ती घालायचं नाही आहे. पीठ मळताना आपल्याला खूप सैलसर किंवा खूप अगदी घट्ट देखील पीठ मळायचं नाही आहे. आपण जसं नेहमी चपातीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घेणार आहोत. बघा, थोडं थोडं पाणी घालून मी पीठ अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. ना जास्ती सैलसर ठेवले ना जास्ती घट्ट केलेलं आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो भिजल्यावर पीठ अजून थोडंसं घट्टसर होईल. पीठ मुरण्यासाठी आपण यावर झाकण ठेवून अर्धा तास असंच ठेवून देऊया. यानंतर आपण करंजीचं सारण करूया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 1 कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ हे पॉलिश केलेले नाही आहेत, तुम्ही पॉलिश हवे तर घेऊ शकता. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवलेली आहे आणि आता आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना आपण गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तीळ न करपता छान भाजून घ्यायचे आहेत. जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर तीळ पटकन करपले जातील आणि करंजीचं सारण बिघडेल. तीळ जर जास्ती भाजले गेले तर ते कडवट लागतात. अशा पद्धतीने तीळ सतत ढवळत राहूया आणि छान भाजून घेऊया. तीळ भाजून घ्यायला मला 5-6 मिनिटं लागलेले आहेत. बघा, तिळाचा हलका रंग बदललेला आहे, पण तीळ अजिबात करपलेले नाही आहेत. तीळ भाजताना तडतडू लागले म्हणजे समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण याच कढईमध्ये पाव कप सुकं खोबरं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो करूया. कढई गरम आहे, खोबरं पटकन करपलं जाईल आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घेऊया.
थोडा वेळ खोबरं परतून झालं, अर्धवट भाजलं गेलं की यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून खसखस घालायची आहे. खसखस आणि खोबरं अजून थोडा वेळ भाजून घेऊया. तुम्हाला हवं तर खसखस वेगळी भाजून घेतली तरीही चालेल. बघा, खोबरं आणि खसखस अगदी छान भाजली गेलेले आहे, अजिबात करपलेले नाही आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि खोबरं आणि खसखस आधी आपण ज्या ताटामध्ये तीळ काढून घेतले त्यातच काढून घेऊया आणि ही सर्व साहित्य पूर्णपणे गार करून घेऊया. आपण भाजून गार करून घेतलेले पांढरे तीळ, खोबरं आणि खसखसचं मिश्रण इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे. भाजून घेतलेले तीळ, खोबरं, खसखस पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता 1 कप बारीक चिरलेला गूळ घालूया. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे तो यामध्ये पटकन मिक्स होतो. 1 कप तिळासाठी 1 कप गूळ हे प्रमाण बरोबर होतं. यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया. आपल्याला आता ही सर्व साहित्य मिक्सरला लावून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. पण मिक्सर सलग न फिरवता आपण पल्स मोडवर 3-4 सेकंद मिक्सर चालू करायचा, बंद करायचा, चालू करायचा, बंद करायचा असं करून आपण हे मिश्रण जाडसर वाटून घ्यायचं आहे. अगदी 3-4 वेळा मिक्सर फिरवला म्हणजे आपलं मिश्रण आपल्याला हवं तसं तयार होतं. जर तुम्ही मिक्सर सलग चालू ठेवाल तर याचा घट्ट गोळा तयार होईल, मिक्सर गरम होईल, गूळ वितळेल, शिवाय तिळातून तेल सुटेल. म्हणून पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघा, आता आपलं तिळगुळाचं सारण तयार आहे. तुम्ही पाहू शकता आपलं सारण अगदी मस्त मोकळं सुटसुटीत आहे, अजिबात ओलसर झालेलं नाहीये. बघा, आपल्याला करंजीसाठी असंच सारण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. बरोबर अर्धा तास झालेला आहे. आता आपण झाकण काढूया आणि बघूया. बघा, आपलं पीठ अगदी छान मुरलं गेलेलं आहे. पुन्हा आपण एक वेळ असं छान मळून घ्यायचं आहे. जर तुमचं पीठ खूपच जास्ती घट्ट झालं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून सैलसर करून घेऊ शकता. पण आता इथे मी मळून घेतलेलं पीठ अगदी मला हवं तसं व्यवस्थित झालेलं आहे. यामध्ये पाणी घालायची गरज नाहीये किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल. पीठ मळून झालं की आपण पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जेवढी karanji तुम्हाला लहान मोठी हवी असेल त्यानुसार पिठाचे गोळे तयार करून घ्या. यानंतर आपण करंजीसाठी लागणारी पारी लाटून घेऊया. त्यासाठी इथं मी लाटणं पोळपाट घेतलंय, आपण मळून घेतलेल्यातलं पीठ घेतलंय आणि आता आपण अशा पद्धतीने पारी लाटून घेऊया. आपण यामध्ये पुरेसं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पारी लाटताना पीठ लावायची गरज नाहीये. पण तुम्हाला गरज वाटतच असेल तर अगदी थोडंसं पीठ लावून पारी लाटून घेऊ शकता. पारी आपल्याला खूप जास्ती पातळ लाटायची नाहीये किंवा अगदी जाड देखील ठेवायची नाहीये. आपण सारणामध्ये गूळ घातलेला आहे. पारी जर अगदी पातळ लाटली तर गूळ विरघळून बाहेर येऊ शकतो, म्हणून किंचित जाडसर ठेवायचे आहे.
बघा, मी इतक्या जाडीची पारी लाटून घेतलेली आहे. एका वेळी आपण 4-5 पाऱ्या लाटून घ्यायच्या म्हणजे आपण करंज्या पटापट भरू शकतो. karanji भरण्यासाठी इथं मी अशा प्रकारचा साचा घेतला आहे आणि त्यावर आपण लाटून घेतलेली पारी ठेवायची आहे. साच्यामध्ये मावेल एवढं आपण सारण भरायचं आहे. सारण अगदी कमी भरायचं नाहीये. सारण भरून झालं की आपण कडेने असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पारी एकमेकाला अगदी छान चिकटते आणि जेव्हा आपण karanji तेलात टाकतो तेव्हा ती मोकळी होत नाही किंवा आतलं सारण बाहेर येत नाही. साचा असं घट्ट दाबून घ्यायचा, जास्तीचं पीठ काढून टाकायचं आणि अलगद साचा उघडायचा आहे आणि आपली तयार karanji काढून घ्यायची आहे. बघा, छान सुबक अशी आपली karanji तयार झालेली आहे. साच्यामध्ये करंज्या भरल्या म्हणजे आपल्याला सर्व करंज्या एकसारख्या मिळतात, शिवाय त्या दिसायला सुबकही दिसतात. तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट karanji भरून कातण्याने कापून घेतली तरीही चालेल. साचा बंद करायचा आणि आपण शिल्लक राहिलेलं पीठ काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला पटापट करंज्या भरता येतात. 7-8 करंज्या भरून घ्यायच्या आणि बाकी तळता तळता भरून घ्यायच्या आहेत. करंज्या तळण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक एक करून करंजे घालूया. तेलामध्ये मावतील एवढ्याच आपण करंज्या यामध्ये सोडणार आहोत. karanji तेलात टाकल्यानंतर तिला किती बुडबुडे आलेत यावरूनच तुमच्या लक्षात येईल की आपण तेल किती गरम करून घेतलेलं आहे. इतक्या हलक्या गरम तेलामध्येच आपण करंज्या तळून घेणार आहोत. लो फ्लेमवर करंज्या तळल्या म्हणजे त्या छान खुसखुशीत होतात. करंज्या थोडा वेळ सेट होऊ द्या आणि मगच ते आपण पलटणार आहोत. karanji तेलात टाकल्या टाकल्या चमच्याने पलटायची नाहीये. साधारण 1-1.5 मिनिटाने करंज्या फुलून वर आल्या की पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि हलक्या हाताने करंज्या पलटून घ्यायच्या आहेत आणि एका बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आणि मगच त्या पलटायच्या आहेत. करंज्या तळताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाहीये. आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. करंज्या पटकन लालसर होऊ शकतात आणि त्या मग तशाच कच्च्या राहतील आणि करंज्या खुसखुशीत न होता मऊ पडतील. आता आपण karanji पुन्हा पलटून बघूया. बघा, तळाकडून छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण एक एक करून सगळ्या करंज्या पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने देखील असाच छान सोनेरी रंग येईपर्यंत करंज्या तळून घेऊया. बघा, आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. मस्त एकसारख्या रंगावर तळल्या गेल्या आहेत. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपल्या करंज्या किती छान झालेल्या आहेत. तळाकडची बाजू पण अगदी छान एकसारखी तळली गेलेली आहे. आता आपण या करंज्या काढून घेऊया. अजूनपर्यंत मी या करंज्या लो फ्लेमवरच तळून घेतलेल्या आहेत. बघा किती छान दिसत आहेत आणि करंज्या खाताना तर अगदी खारी इतक्या खुसखुशीत लागतात. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपल्या करंज्या किती मस्त झालेल्या आहेत. आता आपण तयार करंज्या टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या करंज्या तळून घेऊया. तयार tilgul karanjya इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आपल्या करंज्या अगदी छान झालेल्या आहेत. मस्त एकसारखा रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी बघू शकता, दिसायलाही छान दिसत आहेत. मी तुम्हाला यातली एक karanji तोडून दाखवते.
ऐकलात ना आपण आवाज? आपल्या करंज्या किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने या खुसखुशीत tilgul करंज्या तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडल्या तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.